श्रेयस, तू या बागेमध्ये कलेची जोपासना केलेली आहे, वेगवेगळी चित्र काढून कशी तुला आवड निर्माण झाली?
नमस्कार, माझं नाव श्रेयस मेघश्याम सर्वेकर. तर मला लहानपणापासूनच चित्रकलेची आवड होती. त्यानंतर मी bachelor of fine art painting Devrukh कॉलेजला चित्रकलेचं शिक्षण देतात, तर तिथे जाऊन मी सध्या bachelor of fine art degree second इयरला मी आहे. तर त्याप्रमाणे मी चित्र वगैरे जोपासत असतो किंवा नवीन काहीतरी करायचं म्हणून त्या सदैव प्रयत्नात असतो. त्याप्रमाणे इकडे ओम गजानन आमराई आहे, तर त्याचे जे मालक होते त्यांनी सांगितलं होते की आमच्या इथे काहीतरी कलाकुसर करायची आहे आणि कलाकुसर करायचीच, पण त्याच्यातून काहीतरी नाविन्य निर्माण झालं पाहिजे. तर म्हटलं ठीक आहे. समोर एक त्यांची भली मोठी बाग आहे, बागेत मोठमोठे दगड आहेत, तर दगडांवर म्हटलं काहीतरी केलं ना तर चांगलं वाटेल. म्हणजे आता दगडांचं बघल्यानंतर पोत म्हणा किंवा त्याचा आकार म्हणा, त्याप्रमाणे ते आकार शोधून किंवा त्याच्यातील पोत शोधून त्याची गंमत घेऊन ते चित्रित करण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणजे त्याच्यावर समजा आता एखादा वाघाचा आपल्याला आकार दिसतोय, तर त्याचा निरीक्षण करून मग त्याच्यावर चित्र काढण्यात आली. तर त्याच्यावर कोकणातील सर्व पक्ष पशु परत प्राणी असे सगळे पक्षी प्राणी घेऊन त्याच्यावर चित्रित करण्यात आले. म्हणजे वाघ म्हणा, हत्ती म्हणा, गवारेडे म्हणा, तसेच आपले खंड्या पक्षी म्हणा, ससा, शेकरू असे भरपूर प्रमाणाचे वेगवेगळे प्राणी इथे चित्रित करण्यात आलेले आहेत.
अं, चित्रकलेव्यतिरिक्त तू काय कशामध्ये तुला आवड आहे?
चित्रकले शिवाय मला पखवाज वादनात, परत गायन करण्यात, इतर म्हणा दशावतार म्हणा, दशावतारात पण माझे बाबा वावळेश्वर दशावतार नाट्यमंडळ मंडळ तेंडोली याचे मालक आहेत, त्यामुळे त्यांच्याकडे बघून किंवा इतरांकडे बघून पण मला दशावताराचं शिक्षण मिळतं. त्यातून मी पण छोट्या मोठ्या भूमिका साकारत असतो दशावतारच्या.